राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ते, पूल आणि शासकीय इमारतींचं बांधकाम केलं जातं. सन 2022 नंतर महायुती सरकारच्या काळात या कामांना पुरेसा निधी मिळाला. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. त्यामुळे वर्षानुवर्षे रखडलेली रस्त्यांची कामं मार्गी लागली. सातारा जिल्ह्यातील फलटण विधानसभा मतदारसंघात झालेली कामे पुढीलप्रमाणे. राज्य मार्ग 117 ते आदर्की मिरगाव फलटण रस्ता. हा रस्ता ADB अर्थात आशियाई विकास बँक अर्थसहाय्य प्रकल्पांतर्गत होणारा रस्ता असून यामध्ये सुमारे 141 कोटी रुपयांच्या निधीतून 21 किलोमीटर लांबीचा प्रशस्त दर्जेदार रस्ता बांधण्यात येत आहे. रस्ता रुंद झाल्यामुळे वाहतुकीची कोंडी दूर होणार असून प्रवासाचा वेळ वाचणार आहे.
इथं शेजारी शेती आहे माझी. पहिला एवढा रोड खराब होता, शाळेच्या पोरांना किंवा डिलिव्हरी लेडीजला बी जाताना लय प्रॉब्लेम होत होता. आता हा एक साईड रोड व्यवस्थित आणि चांगला झाला. आता आमच्या शेतीतली बी भाजीपाला किंवा तरकारी काही न्यायची असेल तरी तकलीफ होत होती. आता ह्या वेळेस आता हा रोड एक साईड चालू झाल्यामुळं आम्हाला भरपूर याच्या पहिल्यापेक्षा भरपूर कुठले अडथळा येत नाही किंवा काही नाही. व्यवस्थित आणि चांगला चांगला रोड, क्वालिटी चांगला रोड झालेला आहे.
फलटण बुध पुसेगाव औंध म्हासुर्णे रस्त्यावर बाणगंगा नदीवर पूल बांधणे. या पुलाचे बांधकाम केल्यामुळे पावसाळ्यात नागरिकांची होणारी गैरसोय दूर झाली आहे. आता वाहतूक बारमाही सुरळीत झाली असून अपघाताचा धोका टळला आहे.
पहिला हा ब्रिज छोटा होता, त्याच्यामुळं नदीला जर पाणी आलं तर पाणी इथून वाहत जायचं आणि जाण्याला प्रॉब्लेम व्हायचा. पुलाचं काम झालंय ना, ते चांगलं झाल्यामुळं गाड्या पण ये जा करतात आणि पाण्याची पातळी सुद्धा जास्त असली तरी म्हणजे येण्या जाण्याला त्रास होत नाही. सरकार आपल्याला मदत करते, याच्याबद्दल thank you.
Phaltan तालुका लघु पशु वैद्यकीय चिकित्सालयाच्या इमारतीचे बांधकाम. स्वतंत्र प्रशस्त इमारत तयार झाल्यामुळे चिकित्सालयाचे काम सुरळीत झाले आहे.
पूर्वी जो हा दवाखाना होता हा फार लहान जागेत होता, त्याच्यामुळं तिथं कुठल्याही एक्सरेची सुविधा नव्हती, तिथं रक्त तपासणीच्या सुविधेसाठी पुरेशी जागा नव्हती. हा नवीन दवाखाना झाल्यामुळं इथं एक्सरेची सुविधा झाली, सोनोग्राफीची झाली, रक्त तपासणीची सुविधा झाली. या सगळ्या सुविधा झाल्यामुळं इथं आपण त्यांचं रोग निदान करून त्वरित जर कुठली शस्त्रक्रियेची गरज असली तर ती पण आपण इथं शस्त्रक्रिया करू शकतो. अशा प्रकारे पशुपालकांना याचा भरपूर फायदा झालेला आहे. तालुक्यातून येणारे जे जनावरं आहेत, कुत्रा आहे, मांजर, शेळी, मेंढी, मोठी गाय, बैल किंवा जे घोडे आहेत, जे जनावरं येतात किंवा जे पशुपालक येतात त्यांच्यासाठी इथं हा दवाखाना मोठा झाल्यामुळं तालुक्याचा दवाखाना आणि संपूर्ण तालुक्याला या पशुवैद्यकीय दवाखान्याचा लाभ होत आहे.
एक्सरे पण आहे, सोनोग्राफी आहे, ब्लड चेकिंगचं पण आहे आपल्याकडे, अनालायझर वगैरे. पण नवीन इमारत झाल्यापासून शेतकऱ्यांना सोयीसुविधा चांगल्या सुरू झाल्या आहेत. यायला जायला पण सुविधा आहे. अनुदानाचे पण कामं होतात, कारण ऑनलाईन झाल्यामुळे सगळ्यांना सुविधा मिळतात. नवीन इमारत चांगल्या पद्धतीने बांधली आहे. सगळे खोली वगैरे प्रशस्त दिल्यामुळे OPD वगैरे सेपरेट आहे, OT पण आहे. सरकारने चांगली सुविधा दिल्यामुळे सरकारांचे आभार.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली झालेल्या या कामांमुळे फलटण मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.